रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. सासू करे सासूरवास, नाही क्षणाचा अवकाश. सासू करे सासूरवास, नाही क्षणाचा अवकाश. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. आता पोटी शीतल झालो, झाले दुःख विसरलो. आता पोटी शीतल झालो, झाले दुःख विसरलो. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. पांडुरंग आता आले, उरले नाही देव भेटी. पांडुरंग आता आले, उरल्या नाही देव भेटी. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. बरवे झाले बरवे झाले माझे माहेर भेटले. धन्यवाद.